पुण्याचं विमानतळ इथून 50 किलोमीटर आहे. ज्याला फिरायची हौस आहे त्याला 40च आहे का? 36 किलोमीटर. 36 किलोमीटर काय बस स्टँड आहे का? 36 किलोमीटर विमानतळ बांधायचं इथं तिथं. मग तुम्हाला फार विमानतळ करायचं ना तर बारामतीला छोटं विमानतळ मोठं करा ना ते. चूक आहे का बरोबर आहे? माझं हे म्हणणं आहे की बारामतीतून 60 किलोमीटर आहे. फार सरकारला हौस आहे तर बारामतीच्या एअरपोर्टचं एक्सपान्शन करा आणि तिथलं मोठं एअरपोर्ट करा. लागतंच तुम्हाला, रोज जावं लागतं, पळावं लागतं, जावं लागतं, गद्दारी करावं लागते, इकडे जावं लागतं, तिकडे जावं लागतं, तुम्हाला लागतं. इकडे जायला विमान धुंडावं लागतं, तिकडे पळावं लागतं, गुपचूप अमित शहाला भेटावं लागतं, गुपचूप नरेंद्र मोदीला भेटावं लागतं. करा त्याचं मोठं, बरोबर आहे का? आणि म्हणून माझं सरकारला सजेशन राहणार आहे की बारामतीचं विमानाचं विस्तारीकरण करा. पुरंदरला विमानाची गरज नाही. पुरंदर पुरंदर हे संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. संभाजी महाराज लढा, तुम्ही सुद्धा औरंगजेबाच्या भूमिकेत येत असाल तर आम्ही सुद्धा संभाजी महाराजांच्या भूमिकेत येऊ, सांगून टाकतो तुम्हाला. आम्ही सुद्धा या मातीचा लढा लढू, आम्ही सुद्धा या शेतीचा लढा लढू, आम्ही सुद्धा या संस्कृतीचा लढा लढू. आणि म्हणून येणाऱ्या काळात मी आपल्याला आश्वस्त करतो की तुम्ही जर एकजुटीने हा लढा लढला, पण शांततेत लढा हे मी सांगतो, डोके फोडून घेण्याची गरज नाही. पोलीस आपले दुश्मन नाही, इथले अधिकारी पण आपले दुश्मन नाही. यांना कसं थांबवायचं आपण थांबवा. आता तर येणारच नाही 2-4 महिने तुमच्याकडे. जर तुमच्याकडे 2-4 महिने येणारच नाही तेवढ्या.